आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
सध्या सोलापूर शहरमुळे सीना नदी नदीच्या तीरावर असलेल्या गावांना पुराचा वेढा जो बसलेला आहे, यामुळे अनेक नागरिक हे नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलं आहे, शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं आहे, अनेक अनेकांचा संसार हा रस्त्यावर आलेला आहे. या सगळ्या सर्व गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन G.M मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्थापक बाळासाहेब वाघमारे व समस्त G.M मित्र परिवार यांनी यंदाच्या वर्षीचा धम्मचक्र स परिवर्तन दिनाचा सोहळा सोहळ्याला जी मिरवणूक निघते ते मिरवणूक रद्द करून जो येणारा खर्च आहे तो पूरग्रस्त नागरिकांना तसंच शेतकऱ्यांना जीवनावश्यक वस्तू, चादरी असतील, टावेल असेल, अन्नधान्य असेल, या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आज G.M मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्थापक बाळासाहेब वाघमारे व समस्त G.M मित्र परिवाराच्या वतीने इथं करण्यात करण्यात आयोजन केलेलं आहे. शि शिंगोली गाव असेल, तरडगाव असेल, परत आपलं पीरटाकळे, अनेक शिवणे या भागामध्ये जे पूरग्रस्त नागरिक आहेत या भागातील नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप इथं आमच्या संस्थेच्या माध्यमातून केलं जात आहे. मी बाळासाहेबांना विनंती करतो की त्यांनी एक पूरग्रस्तांसाठी मागणं घ्या, अक्षय खालचं येऊ देते धान्य वगैरे.
सगळे थांबले का? मॉन्टी पुढे दिसत नाही तू.
हां,
हे थांब रे स्वामी.
अक्षय व्यवस्थित फोटो.
सरकार गिरायला करू ते.
अक्षय खालून सगळं येऊ दे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.